कर ड्रोक आ, नमस्कार मी कुमार आशीर्वाद जिल्हाधिकारी सोलापूर आपल्याला कल्पना असेल की जीबीएस नामाच्या आजार चे रुग्ण आता मध्ये दाखल होत आहेत तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये जीबीएस एस आजारचे पाच रुग्ण आढळून आले आहेत आता जीबीएस आजारबद्दल बरेच प्रकारचे गैरसमज आणि संभ्रम लोकांमध्ये आता पसरत आहेत नेमका जी बी एस आजार काय आहे त्याचे लक्षणे काय आहेत कोणकोणती काळजी घेण्याची आवश्यकता आहे लक्षणे जर दिसले तर नेमके काय करायचे कुठे जायचे कोणाला संपर्क करायचे हे सर्व बाबीबद्दल माहिती देण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे आता जी बी एस आजारचे जी बी एस आजारच्या ज्या वैद्यकीय माहिती आहे त्याबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी जनरल मेडिकल कॉलेजचे डीन डॉक्टर संजीव ठाकूर त्यांना त्या मी आमंत्रित करतो त्यानंतर आमचे सिव्हिल सर्जन पण आपल्याला मार्गदर्शन देणार आणि शेवटी मी मार्गदर्शन करणार आता डीन साहेब कृपया मार्गदर्शन करावे मध्ये त्यांच्या नेहमीच टेस्टिंग सुरूच असते आता हा बॅक्टेरियल इन्फेक्शनसाठी जे टेस्टिंग आहे त्याच्या टेस्टिंग एन आय व्ही लॅब पुण्यामध्ये होत असतो आणि त्यांच्याशी एन आय व्ही लॅबशी संपर्क साधून आम्ही आमचे वॉटर सॅम्पल पण तिथे पाठवणार हो की हा ज्या बॅक्टेरिया तो आहे किंवा नाही आहे महापालिकेकडून सांगण्यात आलं होता की बाबा नेहमीच आम्ही पाणी टेस्टिंग सुरू आहे महापालिकेकडे साधी लॅब नाही आहे ऐका थोडा प्रेस कॉन्फरन्स कशासाठी आम्ही ठेवली आहे ना ते तुम्हा, तुम्हाला तुम्हाला लक्षात घेतलं पाहिजे प्रेस कॉन्फरन्स आम्ही जीबीएस आजारसाठी घेतली आहे महापालिकाचे कामकाज बद्दल नाही आहे मला पुरपूर बोलू द्या नेक्स्ट टाइम आम्ही प्रेस कॉन्फरन्स ठेवू किंवा हो, महापालिका आयुक्तनी प्रेस कॉन्फरन्स घेतला तर तुम्ही त्यांच्या कामाबद्दल तुम्हाला जे प्रश्न आहे तर विचारा आता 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 फक्त हेच आहे तुमच्या जे रेग्युलर टेस्टिंग आहे ना रेग्युलर टेस्टिंग मध्ये आजार येत नाही आजारसाठी आम्ही टेस्टिंग करत नाही ते जो बॅक्टेरिया आहे ज्यामुळे हा आजार होत असतो त्याच्या टेस्टिंग एन आय व्ही लॅबमध्ये होत असते बरोबर आणि आता जसं मी सांगितलं एन आय व्ही लॅबमध्ये मी स्वतः संपर्क करणार आणि त्यांना मी विनंती करणार की आमचे जे वॉटर सॅम्पल आहे तुम्ही हा आजारसाठी टेस्ट करा हा वेगळा भाग झाला महापालिकाच्या रेग्युलर टेस्टिंग असेल किंवा नसेल तो वेगळा भाग झाला त्याच्या जी बी एस आजारशी काहीच घेण दे नाही आहे तर नक्की आम्ही महापालिका आयुक्तशी बोलतो हा ना आणि त्याप्रमाणे इथे पण करता येईल पण त्यांच्याशी कुठे बोलावे लागेल आम्ही जर पुण्यामध्ये झालं तर इथे करण्यासाठी काही हे नाही आहे माहित आहे माहित आहे मला एक्सपेन्सिव्ह ट्रीटमेंट आहे त्यासाठी महापालिका आयुक्तशी आम्ही बोलून आणि हे करतो आता ही जी पत्रकार परिषद आहे त्याचा मेन उद्देश आहे की लोकांमध्ये जनजागृती तयार करण्यासाठी आणि आता जे पॅनिक स्प्रेड होत आहे ना त्यावर थोडं हे करण्यासाठी नाही ते सगळे आम्ही तो वर्कआउट आम्ही बसून त्यांच्यासोबत वर्कआउट करू नाही तुमचा खर्चाचा प्रश्न येतोच कशा खर्च आहे दोन सिव्हिल हॉस्पिटल सिव्हिल सर्जन पब्लिक हेल्थ दोन तीन महत्वपूर्ण गोष्टी आहेत त्याबद्दल मी शेवटी बोलणार नंबर वन हा ज्या डिझीज आहे हा ज्या आजार आहे तर नॉन कम्युनिकेबल आहे असंसर्गजन्य अस आहे हे सर्वांनी लक्षात ठेवला पाहिजे नंबर टू जसं डीन साहेब आणि सिव्हिल सर्जन साहेबनी सांगितले कोणकोण कोणकोणती काढी आपल्याला घेतला पाहिजे मी पुन्हा एक रिपीट करतो पाणी आवर्जून उकडून प्यावे आणि चांगले पद्धतीने शिजवून घ्या खावे हात वारंवार आपण धुवावे स्वच्छता ठेवावी हे चार बाबी जर आपण केले तर प्रिव्हेंटिव्हमध्ये हे खूप पुरेसे काफी असतील तिसरा जे खूप महत्वपूर्ण बाब आहे तो असा आहे की जर आपल्याला लक्षणे दिसल्यास कृपया करून फार्मसीला जाऊन गोड्या घेऊन स्वतःच्या उपचार करू नका जेवढील हॉस्पिटल किंवा डॉक्टरला तत्काळ संपर्क करावे जसा डीन साहेबनी सांगितला होता आमच्याकडे निधी पुरेशा उपलब्ध आहे दोन कोटी रुपये आम्ही डी पी डी सीमधून देत हो, आहोत आणि जर आवश्यकता वाटल्यास आम्ही अजून देऊ त्याबद्दल कुठल्या प्रकारच्या मर्यादा नाही आहे तसेच आमचे सर्व ड डॉक्टर्सची आता बैठक डीन साहेब आणि सिव्हिल सर्जन साहेब ते घेणार आहेत त्यांना ते मार्गदर्शन करणार आहेत ते सर्व डॉक्टर्स ते कार्य कार्यान्वित असतील दोन दिवसात आम्ही सर्वे पण हाऊस टू हाऊस सर्वे पण सुरू करणार महापालिका नगरपालिका आणि ग्रामपंचायत एरियामध्ये आणि हाऊस टू हाऊस सर्वे जवळपास तीस तारखेपासून सुरू होणार सर्व प्रायव्हेट हॉस्पिटल्सला संध्याकाळीपर्यंत आम्ही आदेश देणार की जर असे लक्ष नसणारे कोणी रुग्ण आपल्याकडे आले तर आपण तत्काळ सिव्हिल हॉस्पिटलला आणि महापालिकाला नोटिफाई करावी शेवट शेवटी मी एवढेच सांगणार की हा ज्या आजार आहे त्यापासून घाबरण्याची आवश्यकता नाही आहे सर्व प्रकारची आपण काळजी आव आवर्जून घ्यावी आणि आपण सर्व मिळून जी बी एस आजारशी लढूया आणि नक्की जिंकूया धन्यवाद महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा